उत्तर काशी शहरातल्या कैलास आश्रम या ठिकाणी मी आता पोहोचलेलो आहोत. ही भागीरथी नदी कैलास पर्वतातून निघालेली भगवान शंकराच्या जटेतून, तिचं हे या ठिकाणचं स्वरूप आहे. आणि या ठिकाणी परमपूज्य श्री आठवले महाराज यांचा हा आश्रम आहे. इथेच त्यांनी फार अत्यंत कठीण अशी संन्यास दीक्षा घेऊन या ठिकाणी त्यांनी स्वतःची जीवनाची शेवटची जी पर्वणी आहे, शेवटचा जो कालखंड आहे तो त्या त्यांनी या ठिकाणी घातलेला आहे. आणि या ठिकाणावर त्यांनी समाधी घेतलेली आहे. ही जी खोली आहे हे त्यांचं ध्यानाचं ठिकाण. ही जी खुर्ची आहे, हे जे आसन आहे, हे त्यांचं बसण्याचं ठिकाण. या ठिकाणी भाविक जमलेले आहेत बरेचसे. स्वामी वरदानंद भारती यांचा हा अत्यंत पवित्र असा आश्रम गंगा नदीच्या किनाऱ्या किनाऱ्यावर आहे आणि अत्यंत रमणीय, अत्यंत सुंदर, शांत असं हे ठिकाण आहे.
दोघं टाकतायत. त्यांचं आडनाव आडे.